नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजार येथे आलेलो आहे. आपण प्रत्येक आठवड्यातील आपल्याला बाजार व्हिडिओ घेऊन येतच असतो, तसेच आज देखील आजचा बाजार घेऊन आलेलो आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गायींच्या किमती, कालवडींच्या किमती आणि गायी कशा विक्रीसाठी आलेल्या आहेत आणि आज बाजार कसा आहे तर ते पाहणार आहोत. तर प्रथम आपण यांच्यापासून चालू करूयात. दादा नमस्कार, गाय तुमची काय, कशी द्यायची गाय? दिली का? कितीला दिली? एक लाखाला. बरं, किती दूध चालू आहे आता?
सव्वीस लिटर पिळी
सव्वीस लिटर पिळलेली. आ, किती दिवस झाला जनलेली? काल रात्री. किती दात आहे? सहा दात झाली. बघू शकता मित्रांनो, एक लाखाला व्यवहार झाला या गायचा आणि वेलेली आहे. सव्वीस लिटर दूध याची कॅपॅसिटी आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तर इकडे देखील बघूयात, हे दादा आहेत. भैया नमस्कार, गाय घेऊन आलायत काय? दिली का द्यायची? द्यायची या. बर, किती दात आहे काय? सहा दात आहे, दुसरं वीत. बर बर बर. किती टाइम आहे गायला? पंधरा दिवस गेल. बर बर. बघू शकता मित्रांनो, काय किंमत सांगताय? एकवीस. तर मित्रांनो बघू शकता, मोठ्या मापाची गाय आहे, दुसऱ्या वेताची. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगतात या गायची. सव्वीस लिटर पिळलेली पहिला रू. बर बर बर. आज बाजार कसा आहे? बघून बघून. बरेच शेतकरी देखील गाय खरेदीसाठी आलेले आहेत. इथं मोठी दावण लागलेली आहे. अशा ब्रीडच्या कालवडी, गाभण कालवडी देखील विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. दादा नमस्कार, गाय आणलेत काय? किती आणलेत? बरं, काय काय सांगता गाय कशा कशात काय? ह्या गायबद्दल काय सांगता?
ही काली येली दुसऱ्या व्याताची आहे.
बर, दुसऱ्या वेताची. काय दूध चालू आहे आता? चिक.
अजून पहिली पहिली झाली नाही त्याची, कालच रात्री येली.
बर बर बर. रात्री येईल या.
हा, झार बीर सगळं
बरं, कशी द्यायची, कितीला द्यायची काय?
काय एक लाख दहा
एक लाख दहा हजार रुपयाला. बरं बरं. आणि जर घ्यायची म्हणलं फायनल काय होईल रेट?
नव्वद पर्यंत.
नव्वद हजारापर्यंत. बरं बरं. आणि ही जी दुसरी दाखवताय ती शिंगाळू,
ठीक आहे, ह्याची नव्वद हजार किंमत आहे.
हम्म नव्वद हजार रुपये.
हा, दुसऱ्या व्याताची आहे ती पण.
टाइम किती आता?
त्याला पंधरा दिवस टाइम आहे.
दाताला
दाताला जुळले.
जुळले दाताला. बरं बरं. तिसरं वेत आहे का?
दुसरं.
दुसरं. बरं. आता ही जी बघतो ही पहिला रोग आहे.
हा, ही पहिलं दोन दात,
बरं,
ह्याची एक लाख दहा.
एक लाख दहा. आणि ह्या दोन्ही दिसतात त्या.
ही दोन दात आहे आणि ही चार दात.
बरं, दूध काय काढतील ह्या?
वीस वीस लिटर देत आहे.
वीस वीस लिटर दूध देतील. बरं बरं बरं. आता काय दुधाच्या रेटमुळे काय बाजार थंड आहे का कसा आहे? थंड आहे म्हणजे कमी झाले त्यामुळे बाजार पण कमी म्हणायचं. शेतकऱ्यांची उत्सुकता कशी घेण्यासाठी का अशी नॉर्मलच आहे? बरं बरं बरं, धन्यवाद. तर बघू शकता ही दावण बघितली आपण, इकडे सुद्धा मोठी दावण आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, गाय आणली का?
हा, आपला व्यापार हे काय काय
दाखवा बरं. ठीक आहे. काय सांगता या गायबद्दल?
ही इकली या.
बर,
एक पाचला दिली.
एक लाख पाच हजाराला. अं, क किती दात आहे काय?
दाताला सात हजार.
सहा दात. आणि वेताला पहिला रू.
पहिला रोज
तर अं, आता एवढ्याला व्यवहार झालाय आ, दुधाचं.
व्यापाऱ्याने घेतली ती, व्यापाऱ्याने ती काय चांगलं व्यापाऱ्याने घेतली.
हां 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 बर. हां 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 नाही, गाई चमक बी चांगली आहे. तर हम्म, हम्म.
अजून तिला दहा पंधरा दिवस टाइम आहे तिला.
आज बाजार कसा आहे काय?
बाजारात थोडं रिबसच आहे, माल जादा आहे बाजारात.
माल जादा आहे. आणि गायींची विक्री कशी पहिल्यासारखी का?
नाही बघून नाही काय बघून ना.
बर बर बर. अजून काय किती आणल्यात गाई? काय एवढी एक?
नाही अजून दहा बारा आहेत आपल्या.
दाखवा बरं, चला की.
हे काय सगळं आपलंच आहे.
तर बघू शकता मित्रांनो, यांची ही दावण आहे. तर अं, काय सांगता या गायबद्दल?
तिचे एकदा सांगतो एक नंबरचं, हिचं एक पंधरा सांगतोय, ही एक पंधरा ही सांगतोय.
हे अलीकडली किती वेळा किती वेळा त्याच्यात?
ह्या सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या त्या ही पा दुसऱ्या त्याची.
आता ही सोडलेली की कशी काय? दुसऱ्या वेताची.
हा, ही साधा आहे दुसऱ्या तरी वीस एक लिटर दूध देईल.
बरं, किती जाते काय? दूध वीस एक लिटर. टाइम किती येईल?
तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे या. बरं, अजून ह्या दोन तीन गायींचं सांगा इकडं. किती वेळा किती वेळा त्याच्यात?
ही तिसऱ्यांदा आहे, ती दोन तिसऱ्यांदा आहे त्या.
बर
ही ह्यांदा अजून पंधरा पंधरा दिवस टाइम आहे.
बर
वीस एक वीस एक लिटर प्लस पडलेले त्या.
बर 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 चालतंय, धन्यवाद दादा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं बाजार चालू आहे बघा मित्रांनो. बाजारात बऱ्याचशा गाय आलेत, पण आज अं, बाजार थंडच आहे, स्वस्त आहे बाजार. हो दादा नमस्कार. गाय आणलेत काय?
हो हो,
दाखवू शकता का?
हे आहेत बघा. हे आल्या गाय.
काय किती वेळ किती वेळ त्याच्यात?
हे दुसऱ्यांदा आहेत, ते पहिला आहेत.
बरं बरं, तीन आणलेत का?
नाही, आठ आहे.
आठ आहेत. बरं, काय आहे आता ह्या पै पहिलीची काय किंमत आहे?
त्याची पंच्याहत्तर.
अं, किती दिवस टाईम आहे?
अजून दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस टाईम आहे. तर मंडळी बघू शकता, पंच्याहत्तर हजार रुपये दादा सांगते तर दहा बारा दिवस टाईम आहे. अं, किती वेळ त्याची?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. आणि ह्या बाकीच्या ही दुसऱ्या दुसऱ्या नंबरची
याचे ऐंशी हजार.
ह्याची
याची लाख रुपये. हे अजून वीस दिवस टायमिंग आहे. दोन दात पाडी आहे.
दोन दात पाडी. आणि हिचं किती सांगता?
हिचा ऐंशी, याचे लाख.
एक लाख रुपये. बरं बरं बरं, क्वालिटी आहे म्हणा तिला.
हम्म.
तर बघू शकता मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. एक लाख रुपये किंमत सांगते त्याची. दोन दात पाडी. दादा नमस्कार, गाय आणलेत का?
हो.
किती आणलेत गाई?
तेरा आहेत.
तेरा आहेत. दाखवू शकता का?
हो.
दाखवा बरं. या की. काय सांगता या गायची?
दोन दात आहे, पहिलं रोज.
पहिला रो. किती दूध काढेल?
वीस लिटर पिळायचे.
वीस लिटर. काय किंमत सांगता याची?
काय सांगायला एक तीस सांगतो.
फायनल
फायनल एक दहापर्यंत द्यायचे.
एक दहापर्यंत द्यायची. हिची दोन नंबरची.
दो- दोन नंबर सहा दात आहे, दुसऱ्यांदा.
बरं, काय सांगता याची?
त्याचं सांगायला एक पंधरा आहे.
एक पंधरा. बरं, दूध काय काढेल?
दूध वीस वीस बावीस पिळायचे.
वीस लिटर. वीस बावीस लिटर. बरं, सांगताय. ह्याची?
ही सहा दात आहे, दुसऱ्यांदा.
बरं,
पंचवीस लिटर दूध पिळायचे.
हां, काय किंमत होईल?
एक तीस सांगते.
फायनल सांगा.
फायनल एक पंधरापर्यंत द्यायचे.
एक पंधरा. आज बाजार कसा आहे काय?
बाजार उधार आहे आज.
अं, दुधाच्या रेटमुळे काय कसा काय?
हो, दुधाचा रेट कमी आहे ना त्यामुळे.
हां हां हां, चालतंय. तर अं, हे दादा कालवडी घेऊन आलेले आहेत. तर दादा नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती कालवडी आणलेत?
चौदा.
चौदा कालवडी. दाखवू शकता कशा कशा काय काय आणलेत?
ठीक आहे, आदत आहे सगळे सगळे आदत आहे.
बरं बरं, काय रेंज सांगताय?
हे बावीस, पंचवीस, वीस, पंधरा, पंचेचाळीस, साठ.
हे साठ.
हा, गाभाना तीन महिन्याचे.
कालवडींची रेंज टाईट आहे काय?
हा, टाईट आहे, टाईट आहे.
दाखवा की पुढं कशा कशात काय. आता हे किती महिन्याच्यात?
ठीक आहे, बघा हे दहा महिन्याचं आहे, ते अकरा महिन्याचं.
आणि ही जी मोटर सांगताय ती ही कितीला सांगताय?
हे सांगा, हे तर पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न.
हा, जातीचं ब्रेडचा असला आहे.
हा ब्रीडचा आहे पण अं, किंमत काय सांगताय?
हा, ब्रँड ब्रँड प्युअर आदत. पंचावन्न.
पंचावन्न हजार.
चाळीसला मागणी जाते.
चाळीसला मागणी झाली. दिलं नाही का? बरं बरं बरं, चाल.
वासरायचे
तर अं, बघू शकता मित्रांनो, इथं चार पाच कालवडींचा व्यवहार झालाय. दादा पण समोर आहेत. दादा, कसा काय व्यवहार झाला या कालवडींचा?
हे पस्तीसला दिले.
ही पस्तीसला. किती महिन्याची?
हे सहा महिन्यात किलो आहे, सहा सात महिन्यात.
सहा सात महिन्याचा आदत आहे.
आदत आहे अजून.
बरं बरं बरं. आणि ही जी दुसरी आहे ती
हे चौतीसला दिलं आहे,
किती हजाराला?
चौतीस हजाराला.
अं, ही जी जास्त किंमत का बरं?
हे जातीला चांगला आहे, गोटीबाज आहे, समज ताकद बिकत आहे चांगली.
जातीला चांगलं आहे. बरं बरं, हा हा हा.
हा,
अजून दाखवू शकता का?
ती पंच्याहत्तर जोड दिली आदत वासर.
हे पंच्याहत्तरला. किमती टाईट आहे तो.
हा, टाईट आहे ती कमी.
आज बाजार कसा आहे काय?
आज बरा आहे बाजार. सहा सात वाजता घेणारा पण चांगला आहे आणि देणारा पण चांगला आहे ना.
म्हणजे घेणाऱ्याला का देणाऱ्याला? म्हणजे लय पण महाग नाही, लय पण.
लय मागणार आहे आणि लय स्वस्त पण नाही.
हा हा हा.
हा हा
आणि बाकीच्या त्या कशात काय? त्या पलीकडल्या
ह्याचं बावीस सांगतोय.
द्यायची कितीला सांगा?
हे वी एकोणीस वीस पर्यंत द्यायची.
कालवड पण तब्येत वान नाही की हो.
तब्येत पण खराब आहे म्हणून तर आहे.
हां हां ही ही बावीस.
हा, हिची बावीस. हा, एकोणीस पर्यंत, एकोणीस अठरा.
बर बर.
ही जी वीस.
किती महिन्याचा ही पिल्लू?
ही सहा महिन्याच, चार महिन्याच पिला ही, चार चार महिन्याची पिला आहे.
हां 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 बर बर बर.
ह्याची बावीस, ह्याची बावीस, ह्याची अठ्ठावीस, ह्याची अठ्ठावीस, ह्याची अठ्ठावीस, ह्याची बत्तीस,
हां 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 बर.
हे पस्तीस.
पस्तीस.
हा हा, चांगलं भेट.
चांगलं ब्रीडचं आहे का? हम्म, हम्म, हम्म.
ह्याची पण पस्तीस, जातीला एक नंबर.
बरं बरं बरं.
आणि हे तीस, हे खराब असल्यामुळं.
हां बरं बरं. हां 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 बरं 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 बरं. तर अं, आता काय आहे, दुधाचा रेट कमी तर बाजार कसा आहे काय?
बाजार दुधाचा रेट तीस रुपये नाही आज.
हा आज झाला तीस रुपयांनी.
हा, तीस रुपये.
बरोबर बरोबर. आता ह्या कालवडीचं काय होईल? हे दा दादा जे दाखवतात ते
ते कालवडाचं पन्नास हजार सांगते.
पन्नास हजार.
हा.
बरोबर बरोबर. धन्यवाद. तर मंडळी बघू शकता, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तर त्या दादांना विचारू आपण. दादा काय सांगतात या गाईचं? होय, काय सांगतात या गाईचं? सांगितलं नाही. दादा किती वेताची गाय आहे? दुसऱ्या वेताची. काय सांगताय? दूध काय काढेल? तीस लिटर. फायनल काय होईल?
एकतीसला मागते.
एक तीसला. बरं बरं बरं. सोडायची कितीला मग?
चाळीस पण.
एक चाळीसपर्यंत. बरं बरं. आणि दाताला कशी काय काय? कड जाते. बरं. तर मंडळी अशा पद्धतीनं आपण आजचा बारामती गाई बाजार बघितला आणि कालवडींच्या किमती, गायींच्या किमती बघितल्या. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.